मंडळी, शास्त्रज्ञ हा शब्द उच्चारला की सगळ्यात प्रथम डोळ्यासमोर येतात न्यूटन, आईन्स्टाईन, गॅलिलिओ असे पुरुष शास्त्रज्ञ. मेरी क्युरी किंवा लिज माइटनर इत्यादी महिला शास्त्रज्ञांचं नाव क्वचितच घेतलं जातं. आजवरच्या नोबेल विजेत्या नऊशे एक्क्याऐंशी व्यक्तींपैकी केवळ सहासष्ट महिला आहेत. महिला शास्त्रज्ञांचं नाव विचारलं असता सामान्य व्यक्ती हिपाटिया, मॅडम क्युरी इथपर्यंतच येऊन थकतो. असं का? स्त्रियांकडे बुद्धिमत्ता नसते का? त्या संशोधन करण्यात अक्षम असतात का? एक्स एक्स गुणसूत्र घेऊन जन्म झालेली व्यक्ती असो किंवा एक्स वाय, व्यक्तीच्या कर्तृत्वाला या गुणसूत्रांवरून निसर्गानं बंधनं घातलेली नाही आहेत, समाजानं घातली आहेत. हे आजच्या काळातही खरं आहे की एक्स वाय गुणसूत्र घेऊन तुम्ही जन्माला आला असाल तर तुम्हाला तुमचं कर्तृत्व दाखवण्याची अधिक संधी मिळते. अजूनही एक्स एक्स गुणसूत्र असलेल्या बहुतेक व्यक्तींना आपल्या स्वतंत्र अस्तित्वाची लढाई करावीच लागते. आज ही परिस्थिती असली तर शंभर वर्षापूर्वी नक्कीच बिकट परिस्थिती असणार. म्हणूनच त्या काळात विज्ञान क्षेत्रात आपला ठसा उमटवणाऱ्या, लिंगभेदाचा सामना करून पुढच्या पिढीतील महिलांसाठी विज्ञानाचा रस्ता मोकळा करून देणाऱ्या रणरागिणींची आपण या भागात ओळख करून घेऊया. मंडळी, एकोणीसशे सतरामध्ये कोलकात्यात जन्मलेल्या असीमा यांनी लिंगभेदाच्या सीमा तोडत वैद्यकीय क्षेत्रामध्ये असीम योगदान दिलेलं आहे. इरावती कर्वे यांनी स्वतः संशोधन करून मेंदूचा उजवा भाग हा डाव्या बाजूपेक्षा मोठा असला तरी त्याचा बुद्धिमत्तेशी काहीही संबंध नसतो हे सिद्ध केलं. मित्रांनो, अमेरिकन विद्यापीठाने विज्ञान क्षेत्रात मानद डॉक्टरेट बहाल केलेली पहिली भारतीय महिला म्हणजे जानकी अम्मलजी. उसामध्ये गोडी वाढवून त्यांनी आपल्या सर्वांचं जीवन गोड केलेलं आहे. मित्रांनो, डॉक्टर कमल रणदिवे नेहमी म्हणायच्या की शास्त्रज्ञांनी, विशेषतः स्त्री शास्त्रज्ञांनी कधी निवृत्त व्हायचं नसतं. कमल रणदिवे यांनी निवृत्तीनंतर आदिवासी भागातील कुपोषण या विषयाला हात घातला. मित्रांनो, आपल्यापैकी बहुतेक जणांनी चार्ल्स बॅबेज हे नाव ऐकलेलं असतं, मात्र ॲडा लवलेस हे काहीसं अंधारात असलेलं नाव. चार्ल्स बॅबेजने जेव्हा ॲनालिटिकल इंजिनवर काम करणं सुरू केलं तेव्हा त्यासाठी सगळ्यात पहिला प्रोग्रॅम ॲडानेच लिहिला. अंकाबरोबरच तिनं अक्षर आणि चिन्ह यांचं देखील कोडिंग कसं करता येईल याची मांडणी केली.